नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण ब्लाऊजची नवीन डिझाईन तयार करणार आहोत. काठपदराचा ब्लाऊज आहे. तर आपली पूर्ण उंची आहे साडे चौदा इंच, आपण त्यात अर्धा इंच मिळवणार आहोत. आपण शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच. तुम्हाला दिसत असेल आपले माप पूर्ण उंची साडे चौदा आहे. छाती चाळीस इंचाचा आपण बॅक नेक बनवतोय आणि साडे दहा इंचाचा आपण मागचा गळा घेत आहोत. तर आता आपली पूर्ण उंची प्लस अर्धा इंच घेऊन जो उरलेला कपडा आहे तो आपण कट करून टाकत आहोत. आपण काठाच्या ब्लाऊजची खूप छान डिझाईन बनवणार आहोत मैत्रिणींनो. आपण बॅक नेक टाकायचा आहे. बॅक नेक आपण खालच्या बाजूने आपल्या मापाला दिलेला ब्लाऊज आहे त्याचा उरलेला जो गळा आहे त्यात आपण अर्धा इंच मिळून घेतो. खालच्या बाजूने जर गळ्याचं माप टाकलं तर अगदी व्यवस्थित येतो, त्यामुळे मी खालूनच अशीच हे करते. तर आपण शोल्डरची साडेपाच घेतलेला आहे आणि साडेपाच नंतर आपण शोल्डरचा आकार दीड इंचावरती देतो. बॅक शोल्डरचा एक्स्ट्राचा आपण कट करून टाकलेला आहे. आपण गळ्याचा चौकोन करणार आहोत. हा राऊंडच गळा घेतलेला आहे आणि त्याला लेस लावून जो आपला काठाचा थोडासा तुकडा उरलेला होता त्यातून खूप छान पद्धतीने आपण डिझाईन तयार कर केलेली आहे ब्लाऊजसाठी. तुम्ही याच पद्धतीने तुमच्या कोणत्याही मापाचं ब्लाऊज बॅक नेक बॅकची डिझाईन करू शकता तुमच्या आवडीनुसार. हे बघा, आपण गोल शेप कट करून घेतलेला आहे ब्लाऊजचा. आता आपण मेन फॅब्रिक घेतलेला आहे ब्लाऊजचा आणि त्यावरती आपला जो अस्तरचा आपण कपडा कट केलेला आहे गळा त्यावरती ठेवायचा आहे आणि आपण टाचन लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना कपडा इकडे तिकडे सरकणार नाही, कारण घसरणारा कपडा आहे. खालच्या बाजूने आपण टीप देऊन घ्यायचे, कमरेच्या साईडने आपण टीप देऊन घेत आहोत आणि एक्स्ट्राचा जे कपडा उरलेला आहे तो आता कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
आता आपण गळ्याला पण पूर्ण टिप देऊन घेत आहोत. आपल्याला वरती गळ्याला लेस लावायची आहे, त्यामुळे आपण आतल्या बाजूने गळा फोल्ड करणार आहोत. आपण पट्टी वगैरे काही लावणार नाही या गळ्याला. खूप छान डिझाईन तयार होते मैत्रिणींनो. या पद्धतीने गळा नक्की करून बघा. माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मैत्रिणींनो. व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघितल्याशिवाय कळत नाही. आपण आता गळ्याला छोटे छोटे कट देत आहोत. कट दिले ना की गळा उचकत नाही, कुठेही तरंगत नाही. बऱ्याच वेळा काय होतं, गोल गळा उलटवायचा असल्यावर किंवा कुठलाही कोणताही गळ्याचा आकार जर उलटवून घ्यायचा असेल आपल्याला आणि कट जर दिले नाही तर उचकल्यासारखं वाटतं. बघा फिनिशिंग अजून आपण दाबटीप पण दिलेली नाही तरी पण अगदी छान आलेली आहे गळ्याला. आपण कमरेच्या बाजूने दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि घसरणारा कपडा आहे त्यामुळे व्यवस्थित सावरून आणि मगच कपड्यावरती टीप द्यायची आहे आपण. या पद्धतीने आपण कपड्याला आपण गळ्यालाही अशीच दाबटीप देऊन घेणार आहोत. आपण जसं अस्तर जोडतो त्याच पद्धतीने आपण ही टीप द्यायची आहे, कारण की वरतून पुन्हा आपल्याला लेस वगैरे लावायची, डिझाईन तयार करायची, त्यामुळे पूर्ण गळ्याला आपण टीप देऊन घेत आहोत. आणि आता आपण कडेने जो राहिलेला भाग आहे ब्लाऊजचा, बा मागच्या भागाचा, तो आपण पॅक करून घ्यायचा आहे अस्तर आणि मेन फॅब्रिकला. दोन्ही बाजून सेम पद्धतीने असंच करायचं आहे. आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा असतो ना मैत्रिणींनो, आपण अस्तर प्लस एक्स्ट्रा कपडा सोडतो अस्तर हे करताना मागे पुढे सरकावू नये किंवा व्यवस्थित आपला अस्तरचा भाग ब्लाऊज पीसवरती बसावा याकरता, तर तो एक्स्ट्राचा कपडा आपण पूर्ण कापून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपला मागचा भाग झालेला आहे. आता आपल्याला टक्स टाकायचे आहे.
प्रथम गबड्या गळ्याला आपण लेस लावून घेत आहोत. खूप छोटी आणि नाजूक छान लेस मिळाली होती या ब्लाऊजसाठी. मॅचिंग लेस आणलेले आहे. मध्ये गोल्डन आणि दोन्ही कडेने डार्क ब्ल्यू असा शेड आलेला आहे त्या लेसला. लेस लावताना अगदी जपून हळूवारपणे लावायची आहे, तिरकी तारकी नको व्हायला, कारण की अगदी छोटी अरुंद लेस असल्यामुळं ती तिरकी होऊ शकते, गळ्याच्या खाली पण जाऊ शकते. त्यामुळं मग अगदी हळूवार पद्धतीने लेस लावून घेत आहोत आपण. बघा आता किती छान गळा तयार झालेला आहे आपल्या राऊंडमध्ये. आता आपण मागची टक्स टाकणार आहोत. मागचे टक्स टाकताना आपण शोल्डर दुमडायचा आहे, शोल्डरचा मध्य, आणि त्यानुसारच खालच्या साईडने आपण कमरेच्या बाजूने अर्धा इंच घेऊन अंतर मागचे टक्स टाकायचे आहे. शोल्डरचा हाफ करून जर टक्स टाकलेत आपण तर टक्स अगदी व्यवस्थित येतात, तिरके येत नाही आणि बरोबर दोन्ही टक्स सारख्या अंतरावरती येतात. याकरता आपण नेहमी लक्षात ठेवायचे आहे की शोल्डरचा मध्य घेऊन मगच मागच्या भागाचे टक्स टाकायचे आहेत. आता आपण दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप देताना जे आपण टक्स टाकतो त्याची दोन्ही टोकं फिटिंगच्या दिशेने गेलेले पाहिजे, विरुद्ध दिशेने दोन्ही बाजूचे टोकं आले पाहिजेत. आता आपण याचा मध्य काढून घ्यायचे, आपल्याला डिझाईन करायची त्याकरता आपण स्क्वेअरमध्ये शेप देऊन घ्यायचा आहे. त्याचा मध्य घेऊन बरोबर गळ्याचा मध्य येईल या पद्धतीने आपण फोल्ड करून डिझाईन एक बाजूने काढलेली दुसऱ्या बाजूने आपण छापून घ्यायची आहे आणि तिथे आपण कच्ची टीप देऊन घ्यायची आहे. तिथे आपल्याला डिझाईन लावायची आहे. आपला थोडासा काठ शिल्लक राहिलेला होता, आपण त्या काठापासून डिझाईन करायची आहे ब्लाऊजला आपल्याला. या पद्धतीने आपण कच्ची टीप देऊन घेतलेली आहे.
तर तो काठ शिल्लक राहिलेला आहे, त्याचा भाग आपण कट करून घ्यायचा आहे. किती आलेला आहे तेवढा आपण त्या आकाराचा काठ कट करून घेत आहोत. स्क्वेअरमध्ये काठ कट करून आपण जिथे स्क्वेअर काढून टीप घातलेली होती मध्यावरती गळ्याच्या, तिथे आपण तो काठाचा भाग जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने आकार येईल अशी आपण डिझाईन तयार करून घेत आहोत. या पद्धतीने लेस अटॅच करायची आहे ब्लाऊजच्या फॅब्रिकला. आपण जिथे डिझाईन तयार करणार आहोत तिथे खडूच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने सेम पद्धतीने मार्किंग आली पाहिजे. आपण अशी बघायची आहे व्यवस्थित आणि लेस अटॅच करून घ्यायची आहे. बघा, अशी आपली लेस लावत यायची. दोन्ही बाजूने आपण सेम पद्धतीने लेस लावून घेत आहोत. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बघा या पद्धतीने आपली लेस लावून तयार झालेली आहे. आता जी शिल्लक राहिलेली लेस आहे ती आपण कट करून खालच्या बाजूने लावून घेत आहोत. बघा आपण खालच्या बाजूनेही लेस लावून घेत आहोत शिल्लक राहिलेली. तिथे थोडंसं कडेला आपण दाब मागे पुढे घ्यायचा आहे, कारण की टीप उसवू नये म्हणून मागे पुढे घेतलं दाब तर टीप उसवलं जात नाही, अगदी घट्ट बसते. या पद्धतीने आपण पूर्ण डिझाईन तयार करून घेतलेली आहे. बघा आता डबल टिप देऊन घ्यायची आहे पूर्ण डिझाईनला आपण लेसवरती. बघा आपली फायनली डिझाईन अशी तयार झालेली आहे.